हे पहा, या प्रजासत्ताक दिनाला एक मोठी खुशखबरी तुमची वाट पाहते, जबरदस्त खुशखबरी आहे. तुम्ही सुद्धा पहा, आता आपण सर्वांनाच टेन्शन असतं की रिचार्ज करण्याचे, मोबाईल रिचार्ज करण्याचं खूप पैसे खर्चावे लागतात, परंतु आता लवकरच हे टेन्शन संपणार आहे. कारण भारतीय कंपनी B S N L उद्यापासून म्हणजे सव्वीस जानेवारीपासून काही निवडक शहरांमध्ये फाईव्ह जीचे ट्रायल घेणार आहे, मुंबई आणि दिल्ली. आणि त्यांची ट्रायल जर सक्सेस झाली तर पूर्ण भारतामध्ये फाईव्ह जी सेवा बी एस एन एलची मिळणार आहे आणि तेही अगदी कमी किमतीमध्ये, तेही अगदी कमी किमतीमध्ये दुसऱ्या कंपन्याच्या तुलनेत फाईव्ह जी सेवा. यासाठी अजून एक मेक इन इंडिया म्हणजे हे बाय B S N L हे भारतीय कंपन्या, टाटा वगैरे सर्व भारतीय कंपन्यांनी मिळून हे फाईव्ह जी नेटवर्क तयार केलेलं आहे. कोणती विदेशी कंपनी म्हणजे मेक इन इंडिया, स्वावलंबी आत्मनिर्भर भारत. तर उद्यापासून चालू होईल ट्रायल आणि लवकरच खुशखबरी मिळेल आपल्या सर्वांना की फाईव्ह जी सेवा बी एस एन एलची सुरू झाली आहे आणि ती स तीसुद्धा माफक योग्य दरामध्ये. त्याच्यामुळे महाग रिचार्ज करण्यापासून सर्वांची सुटका होईल. आहे ना आनंदाची बातमी, सर्वांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण सर्वच लोक इंटरनेट वापरतात मोबाईलवर आणि त्याच्यासाठी त्यांना खूप पैसे खर्च करावे लागतात, हे सत्य आहे. तर जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, लोकांना सांगा आनंदाची बातमी आणि तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा करा. शेअर आवडले असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.